नगर परिषदेची प्रभावी प्लास्टिक कारवाई, ऐंशी किलो अवैध प्लास्टिक जप्त, स्वच्छ वर्धा मोहिमेला गती. वर्धा शहरात प्लास्टिक मुक्तीच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल टाकत नगर परिषदेकडून सहा ऑगस्ट रोजी प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत प्रभावी छापेमारी करण्यात आली. यावेळी hawaldarpura परिसरातील मनोहर रामचंदानी यांच्याकडे साठवून ठेवलेल्या ऐंशी किलो अवैध प्लास्टिकचा साठा जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पाणी पुरवठा विभागाचे अभियंता अजित बंदगर आणि स्वच्छता विभागाचे अभियंता प्रशांत रहांगडाले तसेच स्वच्छता निरीक्षक व कर्मचाऱ्यांच्या सक्रिय सहभागातून यशस्वीपणे पार पडली. कारवाईत सहभागी अधिकारी व कर्मचारी अंकुश अडकिने, कोमल कोटरंगे, अल्केश मोगरे, ऋषिकेश त्रिमले, विशाल सोमवंशी. या धडक मोहिमेमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात अवैध प्लास्टिक वापरल्यास कठोर कारवाई होणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.